डेंजर मामा, डबल सेफ्टी, डबल सेफ्टी मामाचे.
मामा ए टोपीला काय होता का म्हणे, हेल्मेट मारला तर चालेल.
हा
दिप्या डबल हेलिकॉप्टर आहे मामा.
मग
बायकोनी सांगले टोपी टाका काराची नाही म्हणजे नाही. असं
सरकार सरकार.
मी त्यांच्या अरे सगळ्यांच्या बसले रे.
नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे शर्तीनं, तर आपले दोन प्लेयरांना घ्यायचं आणि आज अड्डा उंबरवेड्या अड्ड्याला, तर मग तिकडंच चालले होते. बघू कंची कंची बायला येतील ना कंची नाही, तर त्याला टाईम थोडा, तर जाऊ आणि ब्लॉगला लास्टपर्यंत कंटिन्यू राहा मित्रांनो. तर चला बघा, ही चालली बायला. आपल्या दोन प्लेयर्सला घेतले आपण, ह्यो एक जियान आणि ह्यो झुंझुनचा बैला शर्तीन चालवले आम्ही. तर तुम्ही बघा मस्त, हे बघा पुढे पण बैला चालले आणि गाडी चालली आहे. आणि आज कंच्या टॉप टॉपच्या गाड्या आहेत त्या पण तुम्हाला बघायला भेटतील व्हिडिओ मध्ये. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
पोलीस
काय बोलतो भावा?
पोलीसवाला पोलीस मामा मामा चालले शर्ती बघायला.
हा यो पोलीस मामा चालले शर्ती घालून, ए शर्तीनं घाल, शर्तीनं झाले हेल्मेट घालून बाई फुल ड्रायव्हर नाही असं काही पण बोलू शकत बाई.
एल हेल्मेट ड्रायव्हर बसणार आहे.
बाई तर पोलीस मामा एकदम सेफ्टी मध्ये चालले, बघू शकता तुम्ही.
आपणच चाललो.
आपण चालले, मामाने बाटे वागला तर आम्हाला मारून टाकल, पण जाऊ दे. हे बाईला बघा तुम्ही आणि थोडा आनंद घ्या. आणि आता आपण डायरेक्ट भेटू उंबरवेड्या अड्ड्यामध्ये. तर चला पोचल्या अड्ड्यान. आता यो भाई बोलतो गमचे जायचा, तर तो तिकडं चाललो. पहिले गमचे जाऊ भाई, कारण की आज ऊन हो बराच. जाऊ डायरेक्ट भेटू मस्त. आज अड्डा भरले बराचसा, तुम्हाला दाखवता कुठले कुठले बायला आले नाही कुठले नाही. हे बघा रास अड्डा भरले, तुम्हाला दाखवतो नंतर. चला त्या गमछा घ्यायला बाई ऊन जाम लाल जे लाल जे लाल कामायला आपल्याला का पण.
लाल घेऊ ना लाल. कसं बैल पिसालतो ना आमचा.
हा यो बाई झुंझुनचा बैल शर्तीने आणले आज आम्ही. म्हणजे आता पहिले गमछे हे बघा
ते कसं आहे ते बोरा तुमच्या घरच्या बोरीची आहेत का? हा भैया, घरच्या बोरीची बोरा आहेत. आंबा घरचा आहे काय? लय बाहेर
मार्केट साखर टाकले
भाई मार्केट काम को ऐसा केलं ते मार्केट के केलं ते का भाई ते
भाई, साखर टाकले नाही. हे बघ गोड लागतं ते आंब गोड लागतं.
भाई याला चीज पाहिजे होती याच्यान,
साखर टाकले त्याने.
बाहेर
चीज पाहिजे होती का तुला?
हो.
भाई, अभी तो वायरल हो जाएगा भाई.
भाई बोल.
अबे भाई, तेरे स्पेशल मसाले का राज क्या भाई? भाई तू कौन से कौन से मसाले डालता है इसमें? कौन से कौन से मसाले डालता है?
जरा एक्सप्लेन करना जरा.
मसाला रहता है भाई,
कौन सा कौन सा रहता है? यूट्यूब पे देखते हैं, बहुत सारे मसाले बताते हैं, मेरे स्पेशल मसाले, ऐसे मसाले. तेरे कौन सा स्पेशल मसाला है क्या?
जीरा पाउडर है, मिर्ची है, नमक है, सब है.
उसमें उसमें सब स्पेशल तेरा खुद का हाथ का बनाया मसाला है क्या?
हाँ, खुद का हाँ,
स्पेशल मसाला है क्या तेरा फिर?
ऐसा तो उंगली कर दो, उंगली कर भाई.
नमक तो बना.
स्पेशल ये मसाले का राज हमको बता सकता है क्या, क्या क्या डालता है इसमें?
फिर अगली बार हम लोग भी धंधा लगाएंगे.
इसमें जीरा पाउडर रहता है, मिर्ची रहता है, इलायची पीस के डालते हैं, ऐसा ही भूज के डालते हैं बना के.
की रेसिपी सांगली बघ.
ये तेरा हाथ का स्पेशल मसाला है क्या?
हाँ, बना के डालते हैं.
भाई, यो भायाचा पण स्पेशल मसाला तुम्ही बघू शकता भाई. या भायानी या भायाला लाईक करा आणि मला सबस्क्राईब करा भाई. ऐसा हाथ कर, अभी तो फेमस हो जाएगा तो अभी. One side of in the chat.
अभी लड़की लोग तेरे को फोन करेगा.
बघा, अशी छोटी छोटी वासरं चालली आता खाली. ते बघा, गाल्यान पळणार आहे. सगळे आदत येते बघा, सगळे आदत आहे ना एकदम. गाडी धरायला पण ही वासरं पण बघा, वासरू चालत खाली. ती बघा कसं डोळे झाकून चालू भाई. खोलला द्या थोडा आणि त्याला डोळे झाकून चालले भाई. बैल जाम रागिले. कशी जोडी एक नंबर आहे, बघू शकता तुम्ही काय. आता चालू आम्ही सुट्टीवर आणि सुट्टीवर आनंद घेता घेता चालू शिंगा खायला. बाई, आम्ही शर्तीने येता का खायला येतो काय समज. ह्यो असल्यावर भाई नुसतं खातच असं जियान. आणि आज वैभव दादाला पण आणले आम्ही.
भाई खा भाई खाते पिते घर का हो.
का बोलतो? ही गाडी बघ कशी सुसाटायले. बसल्या शिंगा खायला. या बघा भाई, यांना कुठं न्यावात नाही रे भाई. हे दोघं पण नाही खातन, लय खातन. मग चालेल गाडी तर बोलतो पहिले शिंगा खाऊ ना, मग बोलतो खाली जाऊ. या बघा भाई, तुम्हाला शर्ती दाखवू का खायचा प्यायचा दाखवू, काय समज नाही. या बघा, अड्डा मस्त आज भरले भाई. ती बाईला बघू शकता, रास पब्लिक गिब्लिक आहे.
शिंगा खायला ये म्हंटल मा.
या बघा भाई, आज गावठी वासरं रास आहेत भाई, रास बारीक बारीक वासरं. या बघा, खाली पण रास बारीक वासरं. या भाई, आपलो फॅन यो बाई मुतते ते बघा खाली पण.
कशी गरमी.
कैसा बोला भैया? भाई, थोड़ा डिस्काउंट देना भाई हमको, थोड़ा डिस्काउंट.
ए गुल्या आई जवळ
गुल्ला बुल्ली भाई, डिस्काउंट देगा क्या नहीं भाई? गुल्ला गुल्ला बोल रहा हूँ भैया, डिस्काउंट कुछ. ओ भाई, डिस्काउंट.
भैयाचा फ्लेवर संपला भाई.
भाई. ये घोड़ा घाल इसमें क्वालिटी है भाई, बीस में क्वालिटी है.
भाई भाई क्वालिटी दिया है भाई ने.
ओपी है भाई, ओपी है भाई, ये देख सकते हो
भाई वन साइड फणसा खाली बनवलं दोन डायरेक्ट. जेली कुठं घरी बनवले का?
भाई. गोपालच्या आट्या नाही का? गोपालच्या आट्या नाही का भैया? टकल्या.
पावर बघ ना हे.
गाडीची सोडू आहे वाटतं डायरेक्ट.
अरे गाडी सरांना
बाई तळ्यात
घरी आल्यावर फोन आला
परत तिकडे झाली. ही वसतवाल्यांची गाडी बाई. हे सगळे यांच्या गावांचं कसं बघता बघा.
अर्धा वसत गावचा तुला मांडायला.
नाही मामा लग्नाला आले.
बैल बघ आता आता
चालू याची गाडी, याची व्हिडिओ काढ, याची व्हिडिओ काढ.
या
आलं बघ, इकडून आलं बघ. ए
मामा मामा काय करते?
करंटे
वन साइड. हा बाबा, या सोऱ्यांना पिकअप ना, लय पिकअप ना.
घे ती गाडी पुढे, ती गाडी पुढे. हे पुढे घे गाडी, ती गाडी पुढे.
हा बघ
दे मी काढतो व्हिडिओ.
चुप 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 चुप. या!
ए जीवन लवड्या कुमार
वेगाचा शेवट. ए ए जीवन
म्हणतात ना माझा फोटो ना आपल्या इथला म्हणजे
जोरान द्या तो ऑफिसर नुसतं हुशार.
कसाराम पाला लागेल तुला कसाराम.
सरकार सरकार.
काय काय झाला तू? अरे
यो शाने
नाही कोणता माहिती आहे तांब्यावाल्या
तो कुठली का नाही तो नाही
तो पुरं धांगडा बघ.
काय रोखता त्या
पावलं ते इथंच गेले यांची मांड.
तीन फेऱ्याला बरोबर आगला नाही ना मुतला नाही पारला का सुसाट पाला. हुशार. हा त्यांना उरी मस्त भेटली, त्यांना उरीच मस्त भेटली.
ती ती बघ ती बघ तुला पाला तो सफेद लय लांब गेला ते.
आले गाडीवरती पण मागे.
हलत पण नाही.
तेरा भाई ने सब ए जीवनदा तेरे भाई ने सब रिकॉर्ड कर दिए.
बायको देखा कैसे पलट डाला.
तिकडे जा. ये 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 वा वा. शर्दीना आल्यावर हीच रिक्स असते भाई, फक्त सावध राहायला लागते. आम्ही काय या साईडला रेलिंगच्या इकडं आहो, तिकडे रिक्स आहे भाई.
यो बिंजोरचा आहे वसत गावात.
यो दोन पायाचा बैल.
थांबा, ही गाडी भारी वाटते एकदम कडकी.
एक हँडिकॅप.
या आई जाऊ. यो पोरे आहे बघ, यो चॉकलेट वजीरला तोच मांडला
हम्म हा भाई आज लय रिक्स भाई इथं
दिप्या पाच मध्ये अँब्युलन्स बोलायला लावली आणि त्याला आता
ते बघ, तो अजून उठवत्यात त्याला, त्या ड्रायव्हरला.
कोण तो उठल्याला उठल्याला न्याला वजीर
कुठला? अरे पाया पायावर लागला त्याच्या.
पाय ना
बगडी ना व्यायाम करा आता.
ना जीवन बोलता चल त्या बाजूला.
काय मग पहिले मला न्याला असता तिथं.
जीवनला ठेवला असता आपण, ठेवला असता जीवनला पुरा ना पुरा जा.
तो यांना अंदाज नाही लावून देतो. ती गाडी पण इकडेच आहे.
मारलो मी.
नाही ही पण लागले
असा प्यारा मारला गेला तर पाडगावला.
वालीलवाल्यांचा वाली वालीलवाल्यांचा तो ताश्या तो त्या एकटा तालका
तोबा तोबा
बोलतो का जीवन हुशार गाडी आणतो साठ पण.
पलून पण त्यांना पण दिप्या ती वैब्याची गाडी आहे आपल्या वैब्या.
मै बी सारखी शिंगान त्याची
वैभव पण बैलच आहे आपला.
आता गाडी पुरं कोण नाही मानतो सच्चा दस वीस दस वीस.
बैलाची उरी कसली कडक असेल बाकी त्या उरीच झाला बघ नुसतं त्या
एक तात्या येतो कशाला
एक जापान अख्खा मार्केट जाम करून उन्नीस कुठं अरे पचास
टाकला अंतर राख राग अंतर टाकला.
हे कांडा आता बघ गोचा सर्जा बघ.
आज भाई तुफानी तुफानी हमला
छातीवर पाय ठेव, तिथं नको ठेव.
आज. आज हे आज सगळं कमलाचा हमला नुसतं सगळं बैलांचा. आता आहे ना मूड मध्ये व्हायला सगळी
कालो झालं ना कालो झालं कारव्यानच मूडमध्ये हा चालेल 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 बिंदास.
भाई असं रांजा भाई दोन मिनिटाचा राग मग हात दुखतो. हा बाबा या बाबा मी व्हिडिओ बघा डेंजर मामा, डबल सेफ्टी, डबल सेफ्टी मामाचे.
मामा ए टोपीला काय होता का म्हणे, हेल्मेट मारला तर चालेल.
हा मामा बाई, मामाची फुल सेफ्टी बघू शकता.
मामान स्केट मामान स्केटिंग मामान स्केटिंगचा हेल्मेट पहिले गाडी आकलाला घातला.
डबल हेलिकॉप्टर आहे दिप्या, डबल हेलिकॉप्टर आहे मामा.
तुम्हाला काय हेल्मेटच पाहिजे ना? मग यांना काय हेल्मेटच पाहिजे ना, कुठला असून दे ना.
डबल हेल्मेट आहेत.
मामा फुल <laughs> मामा काय रे कमला थांबला
बायकोनी सांगले टोपी टाका काराची नाही म्हणजे नाही.
मा तुझे सलाम सगळं कसं राहिलं.
ते बघ, सव्वीस जानेवारीची प्रॅक्टिस आहे, बाकी काय नाही. किती जणांचा बर्थडे
बस जायला व्हिडिओ बघला मला कमेंट टाकतील ते.
त्यांच्या? अरे सगळ्यांच्या बसले रे. या आला आला आला.
वेट वेट
चल आता बाद झाला.
शिकला बघा जोरात. आनंद घ्या, आनंद घ्या. आता
झेंडा दिसेल, लावून दे चल.
नाही जाणार दिसणार.
बघ कुठे लागणार
कुठली बघतो आता, मजा नाही.
हे बघ अशी बघायची.
थांब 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 थांब.
हा ज्या
बाबूला कुठे गेला त्याच्या नाही. ए पत्या साईडला हो, साईडला.
मामाने काठी घेतली मारायला रे. मामावर बॅन होशील. मामाने काठी घेतले. एक टाक.
लय मारते बैल.
मला मला
बाजूला.
ए चले बालो.
मित्रांनो, आता आम्ही चाललो घरा. आम्ही काय आमचे बायला बिला नव्हते ना, आम्ही फुल एन्जॉय केलं. हे बघा, हड्डी पीस काढा.
परसा शेटा काय बघ, नात करतीस काय?
हड्डी खाव, चड्डी बनव. मित्रांनो, चला ब्लॉग इथं करू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.